नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नांदेडमधील पीक विमा परतावा वितरणासाठी मुहूर्त ठरेना. पावसामुळे मुरुड तालुक्यातील भात लावणीचे काम पूर्ण. सांगली जिल्ह्यात 81,000 शेतकऱ्यांनी घेतला पीक विमा. गिरणा धरणातील जलसाठा वाढतोय. पंढरपुरातील पुराचा धोका टळला. शेतकऱ्यांचा मुलगा ते कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचा प्रवास. वाशिम जिल्ह्यातील मनोरा तालुक्यात हुमणी अळीचा प्रकोप. जायकवाडीतून गोदावरीत 9432 क्युसेक पाण्याचा विसर्ग. शेतीसाठी यंत्र खरेदीवर कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत 50% अनुदान. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटीचा निधी वळवला. अमेरिकेच्या आयात शुल्कवाढीमुळे कापड, कोळंबी, सोयाबीनला फटका. महायुती सरकारचे खातेबदल, राज्याचे नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे. मोहोळमध्ये लंपी स्किनने 2 जनावरांचा मृत्यू. अमरावती जिल्ह्यात मक्का पेरणीत 210% वाढ. लाडक्या बहिणीकडून 6,800 कोटीची वसुली होणार. योजनेत 42 लाख अपात्र लाभार्थी. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते जलपूजन करून नाथसागर धरणाचे 18 दरवाजे 31 जुलै रोजी उघडले. डोनाल्ड ट्रम्प यांच्या 25% टॅरिफमुळे भारतीय अर्थव्यवस्थेला फटका बसण्याची शक्यता. माणिकराव कोकाटेंचं सभागृहात रमी प्रकरण फक्त खातेबदलावर निभावलं, कृषी मंत्रालय काढून क्रीडा मंत्रालय दिलं. दर घसरणीच्या शक्यतेने कांदा उत्पादक चिंताग्रस्त, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पशुपालकांना आता कृषी व्यवसायाचा दर्जा, वीज, व्याज, मालमत्ता करात सवलत मिळणार. अकोल्यामध्ये लाल तुरीला कमीत कमी 6,000 रुपये तर जास्तीत जास्त 6,970 रुपये भाव. सोलापूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी 4,270 रुपये तर जास्तीत जास्त 4,730 रुपये भाव. त्यानंतरची बातमी आहे बीडमधून ऊसतोड महिलांची गर्भपिशवी काढल्याचा मुद्दा दिल्लीत गाजला. महाराष्ट्र शासनाकडून गंभीर दखल, आरोग्य विभागाकडून प्रकारावर असेल करडी नजर. भारतीय अर्थव्यवस्था सध्या मृतावस्थेत, ट्रम्प खरे बोलले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची टीका. आर्थिक संरक्षण परराष्ट्र धोरणाच्या केंद्राकडून विचका झाल्याचा केला आरोप.
2 ऑगस्टला या शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसानचे 2000 रुपये येणार नाही. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील 9.7 कोटी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकार 2 ऑगस्ट 2025 रोजी योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 2000 रुपयाची रक्कम ट्रान्सफर करतील. परंतु या योजनेचा लाभ फक्त त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.